धनत्रयोदशीला कुबेराची तर Diwali ला लक्ष्मीची पूजा केली जाते. असेही मानले जाते की लक्ष्मी आणि कुबेराला प्रसन्न केल्यास कधीही धनाची कमतरता भासत नाही. हिंदू धर्मात धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. धनत्रयोदशीचा सण Diwali च्या सणाच्या आधी येतो. या दिवशी माता लक्ष्मीची उपासना करतात. या दिवशी शास्त्रात सांगितल्याप्रमाणे उपाय केल्यास तुम्हाला धन संपत्ती नक्कीच मिळते. तसेच तुमच्या घरातून गरिबी दूर होते. या दिवशी व्यापारी लोक आपल्या हिशोबाच्या नव्या वह्यांची पूजा करून त्यांचा वापर करण्यास सुरुवात करतात. या दिवशी धनाची आणि लक्ष्मीची पूजा देखील बऱ्याच ठिकाणी केली जाते. आजच्या दिवशी नव्या कपड्यांची आणि अलंकारांची खरेदी करणे शुभ समजले जाते. या दिवसाचा आणखी लाभ कसा मिळवायचा ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. घरात आपल्या सुखसमृद्धी येण्यासाठी काही खास प्रभावी असे उपाय करायचे आहेत. आपल्या घरातील स्वयंपाकघरात असलेली जुनी तुटलेली गंजलेली भांडी वापरणे बंद करा आणि नवीन भांडी खरेदी करा. नवीन भांड्याच्या रूपात घरात लक्ष्मी येते. जुनी भांडी फेकून न देता ती दान करू शकता. तुमच्या घरात काम करणाऱ्या स्त्रियांना भांडी दिली तर त्यावर शनी महाराज प्रसन्न होतात. त्याचबरोबर देवीला लवंग अर्पण करा. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी देवीला पती पत्नी दोघांनी लवंग अर्पण करायच्या आहेत. देवी लक्ष्मीला लवंग खूप प्रिय आहेत. लवंगसोबत वेलची आणि सुपारीही दान करता येते. एवढेच नाही तर धनत्रयोदशीला तुम्ही देवी लक्ष्मीला पानही अर्पण करू शकता. नाण्यांची पूजा करायची आहे. तिसरा उपाय आहे की Diwali त खरेदी केलेली सोन्याची किंवा चांदीची नाणी लक्ष्मीच्या पूजेमध्ये पूजली जातात. असे केल्याने व्यवसायात यश मिळते. सोने चांदी नसेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी देवीच्या फोटोजवळ पैसे ठेवून त्याची पूजा करावी. चौथा उपाय आहे कुबेराची पूजा. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबत कुबेरजींचीही पूजा करावी. कुबेरजींची पूजा करण्यासाठी कुबेर यंत्र खरेदी करून धनत्रयोदशीच्या दिवशी त्याची पूजा करावी.
कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीमुळे धनत्रयोदशीचा सण साजरा केला जातो. भगवान धन्वंतरी या दिवशी समुद्र मंथनात अवतरले होते, म्हणूनच त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर अकाली मृत्यू टाळण्यासाठी दक्षिण दिशेला किंवा घराच्या मुख्य दरवाजावर यमराजासाठी पिठाचा दिवा ठेवावा, त्यामुळे यमराज प्रसन्न होतात. धनत्रयोदशीला खरेदीसोबतच भगवान धन्वंतरीचीही पूजा केली जाते. पूजेच्या पूर्ण पद्धतीसह खरेदी आणि पूजा करण्यासाठी काही शुभ मुहूर्तही आहेत. धनत्रयोदशीची पूजेची पद्धत आपण पाहूयात. सर्वप्रथम आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ कपडे घालायचे आहेत. भगवान धन्वंतरीची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ ठिकाणी स्थापित करायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि यानंतर या मंत्राने भगवान धन्वंतरीचे आवाहन करायचे आहे. सत्यम च येन निरतम रोगम विधुतम अन्वेषित च संविधि आरोग्यमस्य आणि गूढ निगूढम औषध्यरूपम धन्वंतरीच सततम प्रणमामि नित्यम. या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर पूजास्थळी आसन देण्याच्या भावनेने तांदूळ अर्पण करायचा आहे. आचमनसाठी पाणी सोडायचं आहे. भगवान धन्वंतरीला वस्त्र अर्पण करा. भगवान धन्वंतरीच्या मूर्तीवर किंवा चित्रावर अबीर, गुलाल, पुष्पा, रोळी आणि इतर सुगंधी वस्तू अर्पण करा. चांदीच्या भांड्यात खीर अर्पण करा. चांदीची भांडी नसल्यास इतर कोणत्याही भांड्यातही भोग देऊ शकता. त्यानंतर आचमनसाठी पाणी सोडावे. मुखशुद्धीसाठी सुपारी, लवंग, सुपारी अर्पण करा. भगवान धन्वंतरीला शंखपुष्पी, तुळशी, ब्राह्मी पूजनीय औषधी अर्पण करायचं आहे. यानंतर रोगाच्या नाशासाठी या मंत्राचा जप करावा. ओम रम रुद्र रोग नाशय धन्वंतरे वसा. त्यानंतर भगवान धन्वंतरीला श्रीफळ आणि दक्षिणा अर्पण करा. पूजेच्या शेवटी कर्पूर आरती करायची आहे. तर पती पत्नी यांनी अशी ही छान अशी पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.